ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका थोड्या वेगळ्या पण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. योगमार्गात शारीरिक आरोग्याचं स्थान काय आहे? आणि यासाठी आपण श्रीअरविंद यांच्या विचारांचा आधार घेणार आहोत. विशेषतः त्यांचं जे म्हणणं आहे की योगमार्गासाठी आरोग्यसंपन्न शरीर हे एक साधन आहे. तर आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश हा आहे की श्रीअरविंद शारीरिक आरोग्याला साधनेसाठी इतकं महत्त्वाचं का मानतात हे समजून घेणं. सुरुवात करूया त्यांच्या एका खास विचाराने. ते म्हणतात की शरीर म्हणजे काही वापरून फेकून देण्यासारखं वस्त्र नाही. हा फरक त्यांनी का केला असावा? काय अर्थ असेल यामागे?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. यातला गाभा आहे शरीराच्या स्वतःच्या क्षमतेचा. म्हणजे बघा, वस्त्र कसं निर्जीव असतं, आपण ते बदलू शकतो, फेकू शकतो. पण शरीर, श्रीअरविंद यांच्या म्हणण्यानुसार शरीर कितीही अशक्त किंवा आजारी असलं तरी त्याच्यात एक सुप्त शक्ती असते.
सुप्त शक्ती.
हो, एक आंतरिक ऊर्जा, आपण त्याला प्राणशक्ती म्हणू शकतो, जी शरीराला स्वतःला सावरण्यासाठी मदत करते. ते म्हणतात की हजारो लोकांच्या बाबतीत त्यांनी हे घडताना पाहिलंय. शरीर स्वतःला बरं करू शकतं, पुन्हा उभं राहू शकतं.
अच्छा.
वस्त्रांमध्ये अशी काही जीवनशक्ती नसते, नाही का? ती स्वतःला नवं नाही करू शकत. ही शरीराची एक खास देणगी असं ते म्हणतात.
बरोबर. म्हणजे शरीर हे फक्त एक भौतिक आवरण नाहीये, तर त्यात एक प्रकारचं चैतन्य आहे, स्वतःला सुधारण्याची क्षमता आहे. हे ऐकून मला एक दुसरा मुद्दा आठवला, जो श्रीअरविंद मांडतात, वयाचा मुद्दा. ते मान्य करतात की साधारण 55-60 वर्षानंतर शारीरिक पुनरुज्जीवन म्हणजे शरीराला पुन्हा पूर्वीसारखं ताकदवान बनवणं हे जास्त कठीण होतं. पण तरीही ते म्हणतात की आरोग्य आणि शक्ती टिकवून ठेवणं किंवा शरीराला निदान सुस्थितीत आणणं तरी शक्य आहेच. या विचाराचं योगसाधनेच्या दृष्टीने काय महत्त्व असू शकतं?
याचं महत्त्व खूप आहे, कारण साधारणपणे आपला समज काय असतो की वय वाढलं की शरीर कमजोर होणारच, आरोग्य खालावणारच. पण श्रीअरविंद हा विचार पूर्णपणे नाकारत नाहीत, पण त्याला मर्यादा घालतात.
म्हणजे कसं?
म्हणजे ते म्हणतात की उतारा वयातही शरीराकडे दुर्लक्ष करणं योग्य नाही. त्याची काळजी घेणं, त्याला शक्य तितकं कार्यक्षम ठेवणं हा साधनेचाच एक भाग आहे. हा विचार त्यांच्या पूर्णयोग संकल्पनेशी जोडलेला आहे.
पूर्ण योग.
हो, पूर्णयोगाचं ध्येय फक्त मानसिक किंवा आध्यात्मिक उन्नती नाहीये, तर संपूर्ण मानवी अस्तित्वाचं म्हणजे मन, प्राण आणि शरीर या तिन्हीचं रूपांतरण करणं आहे.
त्यामुळे शरीर या प्रक्रियेत अडथळा नाही, तर एक सक्रिय साधन बनतं. दुर्लक्ष करण्यासारखी गोष्ट नाहीये ती.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे मन आणि प्राण यांच्या इतकंच शरीरालाही साधनेचं एक अविभाज्य अंग मानलं पाहिजे. मग जर शरीर इतकं महत्वाचं साधन आहे, तर मग त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचे काय परिणाम होतात? म्हणजे श्रीअरविंद याबद्दल काही स्पष्ट सांगतात का? कारण अनेक साधना मार्गांमध्ये तर शरीराला जरा दुय्यम स्थान दिलेलं दिसतं.
बरोबर. आणि इथेच श्रीअरविंद यांचा दृष्टिकोन वेगळा ठरतो. ते अगदी स्पष्टपणे सांगतात की आंतरिक आध्यात्मिक स्थिती नक्कीच महत्वाची आहे, पण तिच्यासाठी म्हणून शरीराकडे दुर्लक्ष करणं हे पूर्ण योगाच्या तत्वांमध्ये बसत नाही.
अच्छा.
काही मार्गांमध्ये शरीराला बंधनाचं कारण मानलं जातं, पण श्रीअरविंद त्याला रूपांतरणाचं म्हणजे ट्रान्सफॉर्मेशनचं एक माध्यम मानतात. त्यांच्या मते जर शरीराकडे दुर्लक्ष केलं तर ते साधनेमध्ये अडथळा बनू शकतं. आजारपण आलं किंवा अशक्तपणा आला तर साधनेत व्यत्यय येतो.
हो, हे तर आहेच.
त्यामुळे ते केवळ आजार टाळा असं नकारात्मकदृष्ट्या म्हणत नाहीत, तर ते सकारात्मकदृष्ट्या म्हणतात की शरीराला सुदृढ, लवचिक आणि जागरूक ठेवा, इतकं की ते उच्च चेतनेला धारण करू शकेल, पेलू शकेल. शरीर हे साधनेपासून वेगळं नाहीये, ते साधनेचंच एक क्षेत्र आहे एक प्रकारे.
म्हणजे हा दृष्टिकोन केवळ काय टाळायचे यावर नाही, तर काय मिळवायचं यावर आहे. शरीराला अधिक सक्षम कसं बनवायचं यावर भर आहे. या विचारातून शरीराकडे पाहण्याचा एक अगदी नवा दृष्टिकोन मिळतो खरं तर. तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय मुख्य विचार घेऊ शकतो? थोडक्यात काय?
महत्वाचा विचार हाच की श्रीअरविंद यांच्या मते शरीर हे एक अत्यंत मौल्यवान आणि सक्षम साधन आहे. ते निर्जीव वस्त्रासारखं नाहीये, त्याच्यात प्रचंड सुप्त शक्ती आहे जी जागृत केली जाऊ शकते. ती वाया घालवायची नाही. योगमार्गावर चालणाऱ्या साधकासाठी शरीर हे ओझं नाहीये, तर त्याच्या चेतनेच्या प्रवासातला एक महत्वाचा सहप्रवासी आहे.
सहप्रवासी, छान शब्द आहे.
हो. त्यामुळे वय वाढलं किंवा तात्पुरती दुर्बलता आली तरी त्याने नाउमेद व्हायचं नाही. शरीराची काळजी घ्यायची, त्याला साधनेसाठी तयार करायचं हे आवश्यक आहे. ही फक्त शारीरिक आरोग्याची गोष्ट नाहीये, तर साधनेच्या समग्रतेचा, टोटॅलिटीचा भाग आहे.
अगदी बरोबर. शरीर हे साधनेचं क्षेत्र आहे, हा विचार खरंच खूप महत्वाचा वाटतो. त्याला केवळ भौतिक पातळीवर न बघता एका व्यापक आध्यात्मिक चौकटीत बघायला हवं.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा मुद्दा, जर शरीर खरोखरच आध्यात्मिक साधनेचे एक सक्रिय माध्यम असेल, जसं श्रीअरविंद सुचवतात, तर मग केवळ रोगमुक्त राहणं किंवा आजार टाळणं याच्या पलीकडे जाऊन जाणीवपूर्वक शारीरिक क्षमता वाढवणं, आरोग्याची काळजी घेणं हे आपल्या आंतरिक प्रवासाला, आपल्या साधनेला अधिक गती, अधिक खोली कसं देऊ शकेल? म्हणजे केवळ अडथळा टाळणं नाही, तर शरीराला साधनेतली एक सकारात्मक शक्ती, एक पॉझिटिव्ह फोर्स कसं बनवता येईल याचा विचार करायला हरकत नाही.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.